बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रियाताई सुळे असं म्हणाल्या की भारतीय जनता पार्टी आपल्या मित्र पक्षांना चांगली वागणूक देत नाही, सापत्न वागणूक देतं, अगोदर सोबत घेतात, नंतर त्यांना नीट वागणूक दिली जात नाही, अशा पद्धतीचं काही स्टेटमेंट त्यांनी केलं आणि ते अजितदादांच्या संदर्भानं, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संदर्भाने ते केलं. सुप्रियाताईंना हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्याच भारतीय जनता पार्टीला दोन हजार चौदा साली आपण न मागता पाठिंबा दिला होता. त्याच भारतीय जनता पार्टीनं नितीश कुमार यांना मुख्यमंत्री बिहारचं केलेलं आहे, तेही फक्त त्यांचे चाळीस आमदार असताना. त्याच भारतीय जनता पार्टीनं ममता बॅनर्जी ज्या तुमच्या इंडिया आघाडीत आहे त्यांना रेल्वे मंत्री केलं होतं. त्याच भारतीय जनता पार्टीने नितीश कुमारांना सुद्धा रेल्वे मंत्री केलं होतं. अशा अनेक उदाहरणं देत आहेत. सोबत येणाऱ्यांना ते सोबत राहणारे जे आहेत ते कसे आहेत त्याचं मूल्यमापन करून मोठे पक्ष हे त्या ठिकाणी निर्णय घेत असतात. त्यामुळं विनाकारण जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करू नका. तुम्ही आता लोकसभेवर खासदार म्हणून निवडून आलेला आहात. बारामतीमध्ये निवडून येत असताना अनेक आश्वासनं तुम्ही दिलेली आहेत. आता आम्ही विरोधात आहे म्हणून आता आम्हाला काहीच कामं करता येत नाहीत असा आविर्भाव आविर्भाव फक्त आणू नका.